Trainee IAS Pooja Khedkar यांचं प्रशिक्षण अचानक थांबवून त्यांना 23 जुलैपर्यंत मसुरीत बोलवण्यात आलेलं आहे आणि या संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत RTI कार्यकर्ते विजय कुंभार सर आहेत. सर, आपल्या या पाठपुरवठ्याला यश आलं असं म्हणायचं का?
पाठपुराव्याला यश किंचित आलंय असं म्हणूया. जोपर्यंत अंतिम कारवाई होईल, म्हणजे त्यांचं IAS पद काढून घेणं किंवा मग जे काही त्यांनी चुका केल्या त्याच्या संदर्भामध्ये फौजदारी कारवाई होईल आणि प्रशासनामध्ये आता सुधारणा केल्या जातील आणि IAS सारख्या सेवेची प्रतिष्ठा कायम ठेवली गेली तर मग त्या पाठपुराव्याला यश, पूर्ण यश आलं असं म्हणता येईल. आता याला आपण थोडं पार्शल यश म्हणूया, पण यश मिळालंय, काहीतरी कारवाई चालू झाली, केंद्राने दखल घ्यायला सुरुवात केलेली आहे. लाल बहादूर शास्त्री संस्था जिथे IAS लोकांना ट्रेनिंग दिलं जातं त्या ट्रेनिंगसाठी आणि नंतर मैदानात पाठवलं जातं ट्रेनिंगसाठी, ते सगळं आता थांबवून त्यांना अचानक तिकडे हजर व्हायला सांगितले. तातडीने त्यांना आपलं पद सोडण्यास सांगण्यात आलेलं आहे.
परंतु हा जो कार्यकाळ असतो प्रोबेशनल पिरियडचा किती असतो आणि अचानक त्यांना बोलवण्यात आलेला आहे?
हा 2 वर्षाचा असतो, परंतु या त्यांच्या सुरुवातीच्या कालावधीच त्यांनी एवढा मोठा गोंधळ केला की त्यांच्यावर कारवाई करणे शासनाला, त्या संस्थेला भाग पडलेला आहे असं याच्यातून दिसतंय. त्यांचा अजून प्रशिक्षणाचा बराच कालावधी बाकी होता.
परंतु याचा अर्थ काय घ्यायचा, अचानक त्यांना बोलवण्यात आलेला आहे,
याचा अर्थ म्हणजे शासनाला किंवा तिकडे जे कोणी प्रशासन आहे लाल बहादूर शास्त्री संस्थेचं, त्यांना याच्या ज्या काही तक्रारी आहेत त्याच्यामध्ये तथ्य आहे असं वाटलं म्हणून त्यांनी कार्यकाळ संपवणे ही फार मोठी गोष्ट असते. IAS होणं जितकं अवघड आहे त्यापेक्षाही जास्त अवघड एकदा झाल्यानंतर त्या पदावरून जाणं आहे. ज्या अर्थी त्या संस्थेने हे पाऊल उचललेलं आहे त्या अर्थी ही गंभीर कारवाई असं म्हणता येईल याच्यामध्ये.
बडतर्फ कारवाई होऊ शकते,
होऊ शकते, होऊ शकते, होऊ शकते. कारण हे आत्ता फक्त जे झालंय ते पुण्यात त्यांनी जो काही त्यांचं वर्तन होते त्या आधारावर झालंय. बाकीचे ज्या त्यांच्या सर्टिफिकेट्स किंवा अटेम्प्ट किंवा त्यांनी परीक्षेला याला हजर न राहणं, त्यांच्या वैद्यकीय परीक्षेला, या सगळ्या गोष्टींचा आता उहापोह झाल्याशिवाय सहजासहजी त्यांची सुटका होईल असं वाटत नाही.
परंतु इतर कारवाई काय होईल त्यांच्यावरती?
तर बडतर्फ केलं जातं. जर फारच त्यांनी मनावर घेतलं किंवा कागदपत्र बघितली तर मग त्यांच्यावर फौजदारी कारवाईचे सुद्धा आदेश होऊ शकतात त्याच्यावर.
परंतु या कारवाईनंतर सर्वसामान्य जे तरुण आहेत, जे स्पर्धा परीक्षा देणारे आहेत, त्यांचा विश्वास टिकून राहील?
हे पहा, जर यंत्रणेमध्ये जर त्यांनी सुधारणा केली तर पुन्हा एकदा या संस्थे, कारण मुळात या प्रतिष्ठा खूप चांगली होती, खूप कडक सगळे नियम असायचे, परंतु त्याला कुठेतरी छेद गेला होता. ते सगळं जे काही झालेलं आहे त्याला कुठेतरी ब्रेक लागेल अशी शक्यता वाटते याच्यामध्ये.
तर pooja khedkar यांना अचानक मसुरीत बोलवण्यात आलंय, मसुरीत बोलवण्यात आलेलं आहे आणि त्यांना 23 जुलैपर्यंत हजर राहण्याचे जे आदेश आहेत ते देण्यात आलेले आहेत. परंतु यावरती जे RTI कार्यकर्ते विजय कुंभार जे पाठपुरवठा करत होते त्यांनी असं म्हटलं की ही आता बडतर्फीची कारवाई सुरू करण्यात आली आहे आणि त्यांच्यावरती भविष्यात पोलीस कारवाई देखील होऊ शकते, असे संकेत जे आहेत ते RTI कार्यकर्ते यांनी दिलेले आहेत. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, Pimpri Chinchwad, Pune.